नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. तर आजचा दिवस शनिवार. मला आज दुकानात जायचं होतं, परंतु बरं नसल्यामुळे मी काय आज दुकानात गेली नाही आणि मग घरचेच दिवसभर कामं झाले. तर ही वेळ आहे 4 वाजताची, कारण हे ड्युटीवरून आले होते, यांच्यासाठी चाय मांडला आणि मला मनी प्लांट, माझा पोर्चमधला मनी प्लांट खूप छान मोठा झाला, तर तिथले दोन फांदे आणले तोडून. जो एका पानाला छिद्रे आहे आणि एक असा आहे, तर जो छिद्रे असलेला मनी प्लांट त्याला फाटका मनी प्लांट म्हणतात. माझ्याकडे 5 प्रकार आहे मनी प्लांटचे, तर दाखवेल मी तुम्हाला एखाद्या वेळेस. आणि तो साधावाला मनी प्लांट आहे. तर आणि त्याच ग्लासमध्ये, काचेचा ग्लास आहे तो, त्याच्यामध्ये लावला छान. आता येते की नाही माहीत नाही. तर माझा पोर्चमध्ये खूप छान आहे कुंडीमधला, तर म्हणून मग मी खिडकीमध्ये थोडा लावून पाहिला. आणि त्याच ग्लासमध्ये कमळाच्या पण बिया आहे माझ्याकडे, कमळाच्या फुलाच्या, म्हणजे कमलगट्टेचे बीज नाही का तेवाले आहे, तर ते पण टाकून पाहिले. तर आता होते की नाही माहीत नाही. तर अशा प्रकारे ते मी लावला वेल आणि चहा मांडला होता, तर आता यांना द्यायचा होता. ड्युटीवरून आल्यानंतर थकल्यासारखं होते यांना, म्हणून आल्यावर छान हातपाय धुवून टाकले स्वच्छ यांनी. आणि त्यानंतर थोडा वेळ बसले सोफ्यावर आणि त्यानंतर मग मी चाय नेऊन दिला, तर माझा काढू नको म्हणे व्हिडिओ, तू अवतार छान नाही आहे म्हणे माझा. तर ठीक आहे म्हटलं, नाही काढला त्यांचा, कारण <laughs> ते लाजतात खूपच ते व्हिडिओमध्ये यायसाठी. असे आपण जबरदस्ती केली तरच काढ म्हणते, नाहीतर असे तर नाही काढू देत. तर आता दोघं पण जण चहा पिऊन घेणार. ड्युटीवरून आले की पहिले TV पाहिजे त्यांना. TV लावूनच मग चाय, जेवण, काहीही खायचं असो काही नसो, सोफ्यावर बसले की त्यांना TV पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर TV पाहत पाहत छान त्यांनी चाय पिला, मी पण चहा पिऊन घेतला. आणि आता मला कपड्याच्या घड्या करायच्या होत्या, कारण कपडे सकाळीच धुतले होते, वाळले होते, तर त्याच्या घड्या करायच्या होत्या, म्हणून कपडे काढून घेऊन आली बाहेरून आणि कपड्याच्या घड्या करून घेतल्या छान, त्या कपाटमध्ये लावून दिल्या. कपाटमध्ये कपडे ठेवल्यानंतर मला ते एक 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 करून घसरून साड्या पडून राहिल्या होत्या. तर मला कपाट पण आवरायचं आहे, पण आता माहीत नाही कोणता दिवस निघतो. तर बुधवारी यांना सुट्टी असते, तर आता बुधवारीच बघावं लागेल. कपाट, ड्रेसिंग ही रूमच पूर्ण मला पुन्हा डबल साफ करायची आहे. तर असो, आता वैष्णवीने डाळ भिजत घातली होती, मूग डाळीचा शिरा बनवतो म्हणून. तर 2-3 तास पाण्यात भिजत ठेवली डाळ आणि आता त्याला चाळणीमध्ये काढून ठेवली होती पाणी निथळण्यासाठी. आणि आता मला पेस्ट करून दे म्हणे, मग ते बारीक वाटून दे म्हणे, मग ती शिरा बनवणार होती. तर मग मी मिक्सरमध्ये बारीक करून दिली डाळ आणि ती आता शिरा बनवणार आहे मूग डाळीचा. तर पहिले तूप गरम करून त्यामध्ये छोट्या चम्मचने 2 चम्मच रवा घेतला. तो रवा छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. तूप टाकून ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा रवा आणि नंतर मग जी डाळ आपण बारीक केली आहे ती टाकायची. तर अशा प्रकारे रवा ती भाजत होती. आता 6:30 वाजले होते, तर मला दिवे पण लावायचे होते देवाला, तुळशीला. आणि बाहेर मी दरवाजाजवळ पण 2 दिवे लावते, तर ते पण दिवे लावायचे होते. मग मी दिवे लावून घेतले. तोपर्यंत रवा छान ब्राऊन झाला होता. आता त्याच्यामध्ये जी डाळ आपण बारीक केली आहे ती टाकून घ्यायची आणि पुन्हा तूप टाकायचं त्यामध्ये. जे तूप टाकत जायचं आणि डाळ छान भाजत जायची. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून ती तूप टाकत होती आणि डाळ छान भाजून घेतली. डाळ पूर्ण मोकळी होईपर्यंत भाजायची छान. तर जोपर्यंत ते अशी अलग अलग होत, दाणे दाणे अलग अलग होत नाही तोपर्यंत डाळ चांगली भाजून घ्यायची. आणि भाजल्यानंतर मग हातामध्ये घेऊन तिला बघायची की डाळ शिजली की नाही ते. तर अशा प्रकारे डाळ छान भाजली. नंतर मग पाक बनवायचा होता. तर पाक तिने त्या दिवशी लाडू बनवले होते परवाच्या दिवशी, तर त्याचाच तो शिल्लक होता थोडा पाक. पुन्हा त्यामध्ये थोडं पाणी टाकलं, पुन्हा 1 वाटी साखर टाकली आणि पाक पण बनवून घेतला. आता डाळ छान शिजली होती. तर पाक हा 1 तारी किंवा 2 तारी असा काहीच बनवायचा नाही. साखर पूर्णपणे विरघळली, थोडी उकळी आली की तो पाक डाळीमध्ये टाकून घ्यायचा. आणि आता डाळ पण छान शिजली होती. आता त्यामध्ये पाक ओतून घ्यायचा आणि पाक थोडा थोडा करून टाकायचा. तर पाक टाकल्यानंतर मग शिरा थोडा शिजू द्यायचा. नंतर त्यावर ताट झाकायचे. ताट झाकून 2-3 मिनिटे वाफ येऊ द्यायची आणि ताट काढून घ्यायचे व त्यामध्ये पुन्हा तूप टाकायचे आणि पुन्हा छान भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे भाजल्यानंतर पुन्हा त्यामध्ये राहिलेला शिल्लक पाक टाकून घ्यायचा आणि पुन्हा तूप टाकायचं आणि पुन्हा भाजायचं.
मूग डाळीच्या शिऱ्याला ना भाजावंच खूप लागते. आपल्या रव्याच्या शिऱ्याला इतकं भाजावं नाही लागत. ब्राऊन होईपर्यंत भाजलं की त्यात साखरेचं पाणी बनवलं की शिऱ्यामध्ये टाकलं तरी रव्याचा शिरा लवकर तयार होतो. परंतु मूग डाळीच्या शिऱ्याला खूप वेळ लागतो, कारण जोपर्यंत कढईला तूप सुटत नाही तोपर्यंत हा शिरा भाजायचा असतो. तर अशा प्रकारे तूप सुटेपर्यंत छान शिरा भाजून घेतला. जवळजवळ अर्धा तास लागला शिरा भाजायसाठी छान. तर अशा प्रकारे छान तूप रिलीज व्हायला सुरुवात झाली आता आणि आता शिरा तयार झाला आपला खाण्यासाठी. तर छान झाला शिरा. आणि मी मग दाल फ्राय, भात, पोळ्या स्वयंपाक बनवून घेतला. सगळ्यांचे जेवणं झाले आणि जेवण होईपर्यंत वाजले 10:30 आणि आता वेळ झाली झोपायची. तर बाहेर लाईटिंग सुरू होती, बघा किती छान दिसतंय दरवाजावर दिवे लावल्यासारखे. तर असो, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.